नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रेशनच्या तांदळापासून इडली कशी बनवायची याची अगदी साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. तर ही इडलीची रेसिपी मी तुम्हाला ट्रिकसह सांगणार आहे आणि योग्य प्रमाणात ही इडलीची रेसिपी दाखवली आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा, अतिशय सुंदर अशी इडली होते. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेशनचा तांदूळ घेताना स्वच्छ निवडून घ्यायचा. त्यानंतर एक वाटी आपण घ्यायची, त्या वाटीने 4 वाट्या इतकं तांदूळ घ्यायचं आहे आणि ते तांदूळ छान असं धुवून घ्यायचं आहे. तर इथं दाखवताना 3 वाट्या दाखवल्या गेल्यात, परंतु मी 4 वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. छान तांदूळ चोळून धुवून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यात पाणी घालून आपण हे बाजूला ठेवूयात. तुम्ही पाहू शकाल रेशनचा तांदूळ किती जाड आहे. असा जाड तांदूळ जेवढा तुम्ही घेताल किंवा आंबी मोहरसुद्धा तांदूळ मिळतो, तो देखील अगदी मोत्यावानी गोल असतो, त्याचीसुद्धा इडली खूप छान होते. आता ही 1 वाटी डाळ आपण घेतलेली आहे. तांदूळ ज्या वाटीने घेतलं त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ती देखील स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 पाण्यामध्ये आणि नंतर पाणी टाकून भिजत ठेवायचे आहे. आता तांदूळ आणि उडदाची डाळ आपण 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण अजून एक घटक ॲड करणार आहोत, ते म्हणजे पाव चमचे इथं मी मेथी दाणे घेतलेले आहेत, ते उडदाच्या डाळीमध्ये टाकायचे. मेथी दाण्यांमुळे इडलीला खूप छान स्वाद येतो आणि खूप टेस्टी इडली होते. आता 7 ते 8 तासानंतर आपले तांदूळ आणि डाळ छानपैकी भिजलेले आहेत. आता हे आपण वाटून घेणार आहोत. त्या अगोदर जे उडदाच्या डाळीमधलं पाणी आहे भिजवलेलं, ते पाणी आपण एका ग्लासात काढून घेणार आहोत. आता ह्या पाण्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ घ्यायचे, पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे. थोडे तांदूळ थोडी डाळ घेऊन छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे. जास्तही जाडसर ठेवायचं नाही, तुम्हाला जास्त रवाळ इडली हवी असेल तर थोडं जाडसर वाटायचं. आता मगाशी ग्लासात जे आपण पाणी काढून घेतलेलं ते हे वाटण्यासाठी वापरलेलं आहे. आता छान तुम्ही पाहू शकाल मस्त पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता ही एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे सर्व मिश्रण आपण वाटून घ्यायचे, थोडे तांदूळ आणि थोडी डाळ घेऊन. आता हे दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपलं छानपैकी वाटून झालेलं आहे. आता अजून एक तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगते मी. इडली छान फुगण्यासाठी अर्धी वाटी पोहे फक्त 10 मिनटं भिजवून घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडंसं पाणी ठेवून भिजवून घ्यायचे आहेत. आता ते देखील आपण वाटून घ्यायचे आहेत. आता हे पोहे वापरल्यामुळे काय होतं, छान इडलीला फुगीरपणा येतो आणि इडली छान अशी टम्म फुगली जाते.
आता हे मस्तपैकी आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. आता घट्टपणा किती ठेवायचा, तर छान पळीतनं मिश्रण पडेल इथपर्यंतच असा घट्ट ठेवायचा आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. आता छान ह्याला एक 3 ते 4 मिनटं फेटून घ्यायचं आहे आणि फेटून झाल्यानंतर आपण हे मुरण्यासाठी ठेवणार आहोत. आता वाटून झाल्यानंतर आपण हे 7 ते 8 तास तरी छान असं भिजवलं पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही सकाळी जर तांदूळ भिजत ठेवले तर संध्याकाळी वाटायचे आणि संध्याकाळी वाटून ठेवल्यानंतर सकाळपर्यंत छान हे पीठ आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी पीठ आंबलेलं आहे, रात्रभर आपण भिजवलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता छान एकाच साईडने आपण फेटून घ्यायचं आहे. आता जास्तही फेटायचं नाही, कारण त्या पिठाची जाळी तुटता कामा नये. आता छानपैकी मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता इडलीचा साचा घेऊयात. आता इथे इडलीचा साचा घेतला आहे, त्याला आता प्रत्येक वाटीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता हा इडलीच्या साच्याचा व्हिडिओ, कारण इडलीचा कुकर हा मी नवीन घेतलेला आहे, त्याचा शॉर्ट्स मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, खरोखर बघून घ्या. अतिशय सुंदर असा इडलीचा कुकर आहे आणि ह्याच्यात फक्त इडल्याच होत नाहीत तर ढोकळा, केक, सर्व काही पदार्थ जे वाफेवर होतात, अळूच्या वड्या, त्या सर्वांच्या प्लेट ह्यामध्ये आहेत. आता कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आपण. आता त्यामध्ये हे इडलीचे साचे ठेवायचे आणि एक 10 ते 15 मिनटं छान वाफेवर शिजून द्यायचं आहे. तर हा कुकर अतिशय सुंदर आहे, तुम्ही खरोखर तो व्हिडिओ बघून घ्या. आणि जर इडलीचा कुकर तुम्हाला घ्यायचा असेल तर हाच इडलीचा कुकर घ्या, खूपच छान आहे. आता एक 15 मिनिटानंतर आपण कुकर उघडलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं तसंच थांबून नंतर साचा बाहेर काढायचा आहे. तर तुम्ही पाहू शकाल, बघूयात आपली इडली कशी झाली आहे. तर अतिशय सुंदर अशी इडली आपली तयार झालेली आहे. किती सुंदर बघा, खाली अजिबात चिकटली नाही, किती मस्त अशी फुगली आहे, टम्म फुगलेली आहे. तर इडली करायचं असेल तर रेशनचा तांदूळच वापरा, अन्यथा कुठलाही जाडा तांदूळ, आंबेमोहरसुद्धा अगदी मोत्यासारखा असतोय, तो वापरलात तरी चालेल. आणि ज्या काही मी टिप्स सांगितल्या आहेत त्याच्यानुसार नक्की इडली करून बघा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.